बांधकाम कामगारांना दिवाळीपूर्वी वीस हजार रुपये मिळावे तथा अन्य मागण्यांसाठी लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने तेवीस सप्टेंबर रोजी सांगली येथील कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे नेते शिवाजी मगदुम यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लालबावटा बांधकाम कामगार संघटना कोल्हापूर जिल्हा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी प्रेस क्लबमध्ये पत्रकार बैठक घेण्यात आली. येत्या तेवीस तारखेला कामगार मंत्री नामदार सुरेश खाडे यांच्या निवासस्थानावर महाराष्ट्रातील तमाम बांधकाम कामगारांचा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. बारा ऑगस्ट ते एकवीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर सी I टूच्या वतीनं बांधकाम कामगारांचे मोर्चे काढण्यात आले होते. या मोर्चामध्ये आम्ही घोषणा केली होती, जर कामगार मंत्री यांनी जर ताबडतोबीनं बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही त्यांच्या निवासस्थानावर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही अशी घोषणा केली होती. परंतु एकवीस तारखेला शेवटचा मोर्चा झाला, पंधरा दिवस होऊन गेले तरी नामदार सुरेश खाडे यांनी या मोर्चाकडं, महाराष्ट्राभर निघालेल्या मोर्चाकडे दुर्लक्ष केल्यामुळे तेवीस तारखेला आम्ही सी टूच्या वतीनं महाराष्ट्रातले सगळे बांधकाम कामगार नामदार सुरेश खाडे यांच्या घरावर चाल करून जातोय. खरं म्हणजे बांधकाम कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये मुख्य मागणी जी आहे ती बांधकाम कामगारांना जे काही शैक्षणिक लाभ मिळाला पाहिजेत ते पंधरा पंधरा सोळा सोळा महिन्याचे स्लॉट ओपन व्हायला लागलेले आहेत. लाभाचे अर्ज भरून घ्यायची प्रक्रिया बंद केलेली आहे. म्हणजे बांधकाम कामगारांच्या योजना ह्या असून घात आणि नसून खोळंबा झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे ती आता दिवा दीपावली जवळ आलेली आहे. येणाऱ्या दिवाळीला वीस हजार रुपये बोनस द्या, साठ वर्षावरील कामगारांना पेन्शन द्या आणि साडेचार घर बांधणीसाठी साडेचार लाख रुपये अनुदान द्या. या आणि अन्य मागण्यांच्यासाठी खरं म्हणजे हा मोर्चा आयोजित केलेला आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे ती मंडळानं तपासणी ते उपचार ही मोहीम सुरू केलेली आहे. परंतु तपासणी ते उपचार या मोहिमेमध्ये आईवडिलांना वगळण्यात आलेला आहे. हे खरं म्हणजे गंभीर आहे. खरं म्हणजे उपचारासाठी जो खर्च येतो तो आईवडिलांच्यासाठी येतो आणि झिरो तो पाच वयापर्यंत क सगळ्यात महत्त्वाचा आणि जादा खर्च येतो. असा असतानासुद्धा झिरो ते पाच वर्षापर्यंतची बांधकाम कामगारांची मुलं यातनं वगळलेले आहेत, आईवडील वगळलेले आहेत, तर त्यांचासुद्धा समावेश या तपासणी ते उपचार योजनेमध्ये करावा ही मागणी घेऊन आम्ही मा नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या घरावर तेवीस तारखेला जातोय.